मित्रांनो, रात्रीचे आता वाजले 8 आणि मी जातोय खोकरला. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant, माझ्या mi dodamarg kar YouTube चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा रात्रीचा थेट 8 वाजता स्वागत करतायत. मित्रांनो, आता मी जात आहे खोकरला. खोकरला असा दशावतारी नाटक, त्याच्यापूर्वी कीर्तन वगैरे होता, पण आता चालू हा काय काय माहीत नाही. आता मी असे बरोबर झरेबांबरमध्ये इकडे जाऊन झरेबांबरच्या देवळाकडे, आपल्या सत्री मंदिराकडे जत्रा तुम्ही बघितल्या असताना. तर आता मी जात आहे खोकरला. खोकरला बघूया दशावतार नाटक. जर संपूर्ण शूट करू गावला तर मग हे डेली ब्लॉग येऊचोच नाही, थोडा थोडा त्याच्यामधला तुमका दाखवेन त्या दिवशी. आणि नंतर मग उद्या व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया आणि संपूर्ण व्हिडिओ मस्तपैकी एक व्हिडिओ संपूर्ण नाटकाचं सेपरेट करूया. चला, जास्त काय बोलणं ना. आता डिसेंबर महिनो एंडिंग येता आणि आपलं वॉच टाईम पण आता बऱ्यापैकी कवर जाय दिलो, 2200 झालो, 800 फक्त बाकी हा. असंच सपोर्ट करा. चला जाऊया खोकरला, बघूया कसं काय शूट करू गावतात.
ते निष्प्रभ होऊन हरिहरांजवळ आले आणि म्हणाले, हे हरिहरांनो, सूर्य, चंद्र, इंद्र, अग्नी, वायू, पवन, यम तसेच लोकपाल या सर्वांचे तेज त्या दुष्ट महिषासुराने काढून घेतलंय. यज्ञयाग, भक्ती, उपासना, नामस्मरण, सत्संग, धर्म नष्ट होण्याची स्थिती झाली आहे. उत्सव वगैरे नष्ट होत आहे. हा महिषासूर अतिशय उन्मत्त झालाय, सर्वांचे हाल हाल करतोय, अन्याय अत्याचार जळीमध्ये जळीमळी फैलावत आहे. तो महा उन्मत्त झालाय. तेव्हा देवा हो, आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा. हे ऐकल्याबरोबर हरिहरांना, हरी म्हणजे शंकर, हर म्हणजे विष्णू, या हरिहरांना हे ऐकता क्षणी प्रचंड राग आला आणि या रागाबरोबरच सर्व देवांच्या मुखातून तेज बाहेर पडू लागले आणि या तेजाचा गोलाकार तिथे निर्माण झाला. या तेजाच्या गोलाकारामध्ये प्रत्येक देवाच्या शक्तीचा अंश होता. आणि बघता बघता काय विचारता श्रोते हो, त्या तेजाच्या गोलाकारातून एक सुंदर अशी स्त्री तिथे प्रगट झाली. तिचे सौंदर्य, रूप, तेज आगळे वेगळे होते. शिवा, दुर्गा देवी, महाकाली, महासरस्वती, जगदंबा, शांतादुर्गा तीच होती. सर्वांना धीर आला, भीती नाहीशी झाली. मग सर्व देवांनी या देवीच्या हातामध्ये विविध शस्त्रे दिली.
पिनाकधारी भगवान शंकरांनी त्रिशूळ दिला, विष्णूंनी चक्र दिले, इंद्राने वज्र दिले, कालाने तलवार ढाल दिली, विश्वकर्म्याने फरसा दिला, सूर्याने तेज दिले, अग्नीने शक्ती दिली, वायूने धनुष्यबाण दिला, हिमालयाने वाहन म्हणून सिंह दिला, क्षीरसागराने देवीला सर्व अलंकार दिले आणि ही अशी अष्टदशभुजा स्वरूपी म्हणजेच 18 भुजांची ती देवी सर्व शस्त्रास्त्रांनी संपन्न झाली. अतुलम तत्र तत्तेजम सर्व देव शरीरजम एकस्थम तदभुन्नारी व्याप्त लोकम त्रयं द्विषाः. जगदंबा माता की. दुर्गा सप्तशतीमध्ये या दुर्गेचे वर्णन आहे. अहो, तिने अशी गर्जना केली की आकाश गगन हे दुमदुमून सोडले, सागर उचंबळून आला, प्रचंड लाटा निघाल्या. त्रिभुवन दणाणून टाकणाऱ्या त्या गर्जनेने सर्व जगभर भिन्न झाले. देवांना आनंद झाला, राक्षसांना भीती वाटली, अहो आसमंत हादरून गेले, पृथ्वी डोलायला लागली, सर्व विश्वामध्ये हलचल सुरू झाली. महिषासूर सुद्धा घाबरला. सिंहारूढ अशा त्या देवीचे भव्य दिव्य उग्र तेजस्वी रूप पाहत सर्व देवांनी तिचा जय जयकार केला आणि त्या जगदंबेचरणी सर्वांनी विनंती केली की हे जगन्माते देवी, आम्हा सर्वांचे दुःख हरण कर, त्या दुष्ट अशा महिषासुराला ठार मार, सर्व भक्तांचे कल्याण करणारी अशी महामाया तूच आहेस. या असुरी संकटातून आम्हा सर्वांना सोडव, आम्हाला मुक्त कर, अशी सर्व देव हात जोडून देवीची प्रार्थना करताय. तारी मला जगदंब दुर्गे, तारी मला जगदंब, तारी मला जगदंब दुर्गे, तारी मला जगदंब दुर्गे, तारी मला जगदंब. त्वचरणा विणते विनते मजा, त्वचरणा विणते विनते मजा. आ चरणा विणते नसे मजा अन्य जनी दुर्गे, अन्य जन्मी अवलंब दुर्गे, तारी मला जगदंब दुर्गे, तारी मला जग, तारी मला जग, तारी मला जगदंब दुर्गे. श्रोते हो, देवीच्या गर्जनेमुळे सर्व राक्षसांना भयंकर त्रास झाला होता, त्यांना वेदना झाल्या होत्या. महिषासूर सुद्धा चपापला होता, आश्चर्यचकित झाला होता की मी इथे सार्वभौम राजा असताना ही भयंकर अशी गर्जना केली तरी कोणी? कोणाचं एवढं सामर्थ्य, कोणाची एवढी हिंमत? त्यालाही आश्चर्यच वाटलं होतं. आणि म्हणून त्याने आपल्या दूतांना, सेवकांना आज्ञा केली की बघा रे, कोणी ही गर्जना केली आहे, जरा बघून या की कोण आहे तरी कोण ते बघा. असं म्हणून महिषासुराचे दूत या आवाजाच्या दिशेने, जिथून आवाज आला होता गर्जनेचा, त्या दिशेने शोध घेण्याकरता निघाले. पण खरोखरच त्या दुर्गेची शक्ती, ताकद, सामर्थ्य केवढे होते हो. अहो, जणू ती आकाशाला टेकली होती. पद्यकार वर्णन करतात, चरण भारे वसुमती कापता है, चरण भारे वसुमती कापता है, चरण भारे वसुमती कापता है, मुकुट कोटी अंबरा टोचता है, मुकुट कोटी अंबरा टोचता है. धनुषब्दे पाताल तल शोभे, धनुषब्दे वा, धनुषब्दे पाताल तल शोभे, दिशा व्यापुनी भुज शती सती शोभे, दिशा व्यापुनी भुज शती सती शोभे. चरण भारे वसुमती कापत आहे. तिच्या चरण भाराने पृथ्वी थरथर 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 कापत होती. मुकुट कोटी अंबरा टोचत आहे. तिचा डोक्यावरचा मुकुट जणू आकाशाला टेकला होता. धनुष शब्दे पाताल तल क्षोभे, ओ तिच्या धनुष्याच्या टणकाराने पातालाचा क्षोभ होऊन गेला. दिशा व्यापून भुज शती सती शोभे, सर्व दिशा व्यापून त्रैलोक्यामध्ये तिचे ते तेज व्यापून राहिले. अशा त्या दुर्गेला महिषासुराच्या दूतांनी बघितले.
आणि मनामध्ये विचार केला की आमचे महाराज महिषासूर एवढे पराक्रमी आहेत, सर्वांना अजिंक्य आहेत, आमच्या महाराजांना ही सुंदर अशी देवी, ही कोमल अशी सौंदर्यवान देवी राणी म्हणून शोभेल, असा त्यांनी विचार केला आणि महिषासुराजवळ येऊन देवीची स्तुती करू लागले. अशी सुंदर आहे, तशी सुंदर आहे, अगदी देखीव आहे, बघत राहण्यासारखी. महिषासुरही ऐकून फार खुश झाला, आनंदित झाला आणि म्हणाला, असं जर असेल ना, मला जर शोभणारी जर ती असेल तर तिला जाऊन मागणी घाला. त्याबरोबर ते पुन्हा जगदंबा जिथे होती तिथे आले आणि देवीला म्हणाले, हे देवी, आम्ही राजा महिषासुराचे दूत आहोत. आमचे राजा महान पराक्रमी आहेत, देवांचा पराभव केला, सर्व पुरुषांना अजिंक्य आहेत आणि एवढे पराक्रमी आमचे राजा महिषासुर आहेत, तेव्हा आमच्या राजाशी आपला विवाह व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. हे सर्व देवीने ऐकून घेतले आणि म्हणाली, ठीक आहे, पण माझी सुद्धा एक अट आहे, ऐका. जो कोणी मला युद्धामध्ये जिंकेल, नीट ऐका, जो कोणी मला युद्धामध्ये जिंकेल त्याच्याशी मी लग्न करायला तयार आहे, त्याच्याशीच मी लग्न करीन. हा माझा निरोप तुमच्या महाराजांना जाऊन द्या. त्याबरोबर ते पुन्हा महिषासुराकडे आले आणि तिचा निरोप सांगितला, अट सांगितली आणि त्यानंतर काय विचारता, महाभयंकर अशा युद्धाला सुरुवात झाली. भयंकर युद्ध, देवी आणि महिषासुराचं सैन्य यामध्ये तुंबळ युद्ध सुरू झालं. भेदीवती संग्रामली, भेदीवती संग्रामली, भेदीवती, भेदीवती संग्रामली, भेदीवती संग्रामली, जयनादसे गुंजी दिशाय, जयनादसे गुंजी दिशाय, जयनादसे गुंजी दिशाय. लाखो सैन्य युद्धभूमीवर आलंय. अश्वांचे खिंकारणे, हत्तींचे चित्कार ऐकू येऊ लागले. शंखनादाने युद्धाची सुरुवात झाली. घनघोर असा रणसंग्राम युद्धामध्ये जुंपलाय. देव सैन्य देवीचा जय जयकार करतात, महिषासुराचं सैन्य महिषासुराचा जय जयकार करू लागले.
बाणाचे सू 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 आवाज येऊ लागले आणि अशा प्रकारे महाभयंकर अशा युद्धाला सुरुवात झाली. जयनाथ से दूजी दिशाएं आ आ आ आ जयनाथ से दूजी दिशाएं, जो देख कर विभु का जाए, जो देख कर विभु का जाए, जो देख कर, जो देख कर, जो देख कर विभु का जाए. सर्वात प्रथम महिषासुराचा सेनापती चिक्षुर नावाचा असुर देवीबरोबर युद्ध करायला आला. त्याच्याबरोबर चामर दैत्य आणि महामनु दैत्य हेही आले होते. या तिघांचेही देवीबरोबर घनघोर असे युद्ध सुरू आहे. पण जगन्माता देवीने काही वेळातच त्या तिघांनाही यमसदनाला पाठवलं. त्यानंतर बाष्कल दैत्य 60 लक्ष रथस्वार घेऊन युद्धभूमीवर आला. महान पराक्रमी राक्षस महिषासुराच्या सैन्यामध्ये होते पैकी एक. घनघोर असे युद्ध, महाभयंकर असे युद्ध सुरू आहे. इकडून देवी बाण मारते, तिकडून तो बाण मारतोय, हे अस्त्र ते शस्त्र, महाभयंकर युद्ध सुरू आहे.
चला तर मित्रांनो, हो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतील तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. दशावतार नाटकाचा व्हिडिओ सेपरेट करतले मी, तो पण बघा. चला बाय बाय.